हाय सर्वांना, सर्वांचं पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतो इथे दहीवडे. तर नवरात्री स्पेशल आपण हे दहीवडे बनवत आहोत. तर हो, हे उपवासाचेच दहीवडे आहेत. बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि अतिशय मऊसूद असे हे दहीवडे बनतात. तर उपवासाला जे साहित्य चालतं त्या साहित्यापासून आपण अगदी मोजक्या साहित्यात ही रेसिपी बनवली आहे. तर खूप छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्या मिस्टरांना तर विश्वासच बसला नाही की हे दहीवडे मी उपवासाचे बनवले आहेत म्हणून. तर चला वेळ न घालवता रेसिपी आपण बनवायला घेऊयात. तर सगळ्यात अगोदर इथे एक पेला वरई घेतली आहे, म्हणजेच भगर घेतली आहे. तर एक पेला भगरीसाठी आपण इथे 3 चमचे शाबू घेतलेला आहे. तर हा कच्चा शाबू आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपण एकत्र करूया आणि हे स्वच्छ धुवून घेऊयात. तर एक पेला भगरीसाठी 3 चमचे शाबू हे परफेक्ट प्रमाण आहे. तर हे स्वच्छ धुवून आपण 2 तास भिजवून घेतले. तर इथे 2 तासानंतर पाहू शकतात भगर आणि शाबू चांगला भिजलेला आहे. आता यातलं सर्व पाणी काढून टाकायचे आणि आपल्याला 1 ते 2 चमचेच पाणी याच्यामध्ये वापरायचं आहे. खूप कमी पाण्याचा वापर करायचा आहे, कारण पाणी जर ह्याच्यामध्ये खूप टाकलं तर हे मिश्रण खूप ओलसर होईल आणि आपल्याला याचे वडे बनवता येणार नाहीत. त्यामुळे पाणी कमीत कमी वापरायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि 2 चमचे दही टाकून घेऊयात. दही खूप आंबट असेल तर 1 ते 1.5 चमचा दही टाकलं तरीही चालेल. तर आता आपण हे वाटण करून घेऊया. तर इथे पाहू शकतात, तर हे पीठ एकदम बारीक करून घेतले आणि पाणी लागलं तरच टाका, नाही तर नाही टाकलं तरीही चालेल. कमीत कमीच पाणी वापरायचं आहे, शक्य होईल तेवढं पाणी कमी टाका. आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात आणि दहीवड्यासाठी दही थंड करण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे मी एक पेला दही घेतले आणि त्याच्यामध्ये 1 वाटी साखर टाकून घेतली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे साखर तुम्ही कमी जास्त करू शकतात. तर साधारण 3 चमचे साखर मी याच्यामध्ये टाकून घेतली आहे. आता हे चांगलं फेटून घ्यायचे. तर थोडंसं पाणीसुद्धा आपण यामध्ये टाकणार आहोत. तर थोडं टाकायचं, जास्त टाकायचं नाही, तर दही खूप पातळ होईल. 1 ते 2 चमचे याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात आणि परत हे चांगलं फेटून घेऊयात. म्हणजे हे दही फ्रीजमध्ये ठेवता येईल आणि थंड होईल. मस्त थंडगार दहीवडे खूप छान लागतात. आता हे चांगलं मिक्स करून घेतले. आपण हे दही फ्रीजमध्ये ठेवूयात, म्हणजे वडे बनवण्यापर्यंत हे चांगलं थंड होईल. तर इथे आता वडे भिजवण्यासाठी आपण पाणी घेतले एका बाउलमध्ये, त्यामध्ये 1 चमचा साखर टाकून घ्यायची आहे आणि चिमटभर मीठ टाकून घ्यायचे. आता हे मिक्स करूया, साखर चांगली विरघळून घेऊयात आणि हे सुद्धा बाजूला ठेवून देऊयात. तर या दोन्ही तयारी आपल्याला अगोदर करून घ्यायच्या, म्हणजे नंतरची प्रोसेस पटकन करता येते.
तर आता आपण जे वाटून घेतलेलं पीठ आहे त्यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या ठेचून टाकलेल्या आहेत. तुम्ही बारीक चिरून टाकल्या तरीसुद्धा चालू शकेल. आणि थोडीशी कोथिंबीर टाकली तर उपवासाला तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तरच टाका किंवा स्किप करा. कोण कोण जिरेसुद्धा खातं तर तुम्ही जिरेसुद्धा इथे वापरू शकतात. मी फक्त इथे कोथिंबीर थोडीशी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. आता हे खूप आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे 2-3 मिनिटभर, म्हणजे यामध्ये चांगले हवा भरली जाईल आणि वडे आपले चांगले फुगले जातील. तर छान हे एकदम फ्लफी होईपर्यंत मी इथे फेटून घेतले 2-3 मिनिट. तर मिश्रण एकदम आपलं परफेक्ट झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण 2 चिमूट खाण्याचा सोडा टाकून घेतला आहे. तुम्ही इथे इनो टाकून घेतला तरीसुद्धा चालेल, तर अर्धा चमचा इनो टाकला तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व पटकन मिक्स करायचे आणि लगेच याचे भजे बनवायला घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित हे मिश्रण आपलं तयार झाले. तर मला हे थोडंसं पातळच वाटते, त्यामुळे मी तुम्हाला सांगते पाणी खूप कमीत कमी वापरा. तर इथे मी तेल गरम करून घेतले, यामध्ये थोडं पीठ टाकून पाहिलं तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये वडे सोडून घेऊयात. तर हे वडे मी चमच्याने सोडून घेते. तर एकाच जागेवरती एक चमचाभर असं हे मिश्रण सोडून घ्यायचे. तर हे तेलात वडे सोडले की लगेच वरती येतात फुगून, त्यामुळे तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि गॅस नंतर मीडियम करायचा. आणि हे वडे सोडल्या सोडल्या लगेच याला झाऱ्या उलतन काही असं लावायचं नाही आहे. तर थोड्या वेळाने नंतर हे खालून असं टच करून घ्यायचं, म्हणजे ते लगेच वडे वरती येतात आणि खूप छान फुगलेत पहा. तर आपण आता हे चांगले खरपूस होईपर्यंत तळून घेऊयात. तर अगोदर मी इथे तुम्हाला 2 फक्त सोडून दाखवलेत. तर आता हे आपण तळून घेऊयात. तर वडे तेलात सोडले की असे हे चिकटले जातात, पण जसजसे तळले जातील तसतसे ते वेगळे करता येतात. झाऱ्याने किंवा चमच्याने असे ते वेगळे करून घ्यायचे, पटकन ते मोकळे होतात. तर आता याला सोनेरी हलकासा रंग आलाय. तर आपण आता हे वडे काढून घेऊयात. तर हे पहा किती छान हे फुगलेले आहेत आणि हे भगरीचे वडे असल्यामुळे खूप क्रिस्पी कुरकुरीत होतात. तुम्हाला जर फक्त असेच हे भजे म्हणून खायचे असेल तर थोडंसं तिखट वाढवा, यामध्ये लाल मिरची पावडर थोडी टाका आणि हिरवी मिरचीचं प्रमाणसुद्धा टाका, म्हणजे तिखट हे वडे खूप छान लागतात. तर आता बाकीचे सुद्धा मी याच्यामध्ये वडे असे सोडून घेते. तर जेवढे तेलामध्ये हे वडे बसतील तेवढे सोडून घ्यायचे आहेत. तर जेव्हा आपण हे मिश्रण तेलामध्ये सोडू त्यावेळेस हे तळाशी जाऊन बसतं आणि जसजसं तेलामध्ये ते तळले जातील तसतसे ते पटकन फुगले जातात. तर आता आपण हे पलटी करून घेऊयात आणि तळून घेऊयात.
तर हे पहा, हे सुद्धा वडे चिकटलेले, पण नंतर लगेचच असे चमच्याने ते आपण मोकळे करू शकतो. तर हे सुद्धा वडे छान सोनेरी रंगावरती मी तळून घेतलेत. तर बाकीचे नंतर वडे मी मोठे मोठे बनवून घेतलेत. म्हणजे एक चमचे अगोदर जे मिश्रण टाकून घेत होते कढईमध्ये ते मी 2-2 चमचे एका जागी टाकायचं, 2 चमचे, म्हणजे वडे थोडे मोठे मोठे बनतात. तर सर्व इथे वडे तळून घेतलेले आहेत. तर हे पहा, असे मोठे वडे बनवून घेतलेत, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतात आणि खायलासुद्धा भारी वाटतात. तर जे आपण आता गोड पाणी बनवून घेतलेलं साखरेचं, त्यामध्ये हे वडे आपण डीप करून घेऊयात. तर 7 ते 8 मिनिटांमध्ये हे पटकन भिजले जातात, जास्त वेळ लागत नाही. तर आपण इथे 7 ते 8 मिनिट हे वडे असेच पाण्यामध्ये भिजत ठेवूयात. तर मी आत्ता एवढे हे वडे भिजायला ठेवलेत, याच्यावरती झाकण ठेवूयात आणि 8 मिनिटांसाठी हे वडे भिजवून घेऊयात. तर इथे पाहू शकतात 8 मिनिटांनंतर हे वडे चांगले भिजलेले आहेत. हे पहा, तर याच्यामधलं पाणी आपण हलक्या हाताने असं दाबून घ्यायचे, जास्त हे वडे दाबायचे नाही, नाहीतर तुटू शकतात, कारण ते पाण्यात भिजलेले आहेत आणि वडे हे पटकन भिजतात. तर थोडं थोडं याच्यातलं दाबून असं हलक्या हाताने पाणी आपण काढून घेतले. आता आपण हे वडे सर्व करून घेऊयात. तर इथे मी एक प्लेट घेतली आहे, यावरती एक चमचाभर दही आपण टाकून घेऊयात. तर आपण जे गोड दही बनवून फ्रीजमध्ये ठेवलेले ते मस्त थंड झालेले आहे. तर थोडंसं तळाशी दही टाकून घेऊयात आणि हे वडे ठेवून घेऊयात. आता याच्यावरून आपण दही टाकून घेऊयात. तर वडे तळताना छान हे सोनेरी रंगावरती तळायचे, कारण आपण ज्या वेळेस हे गोड पाण्यामध्ये भिजवणार त्यावेळेस त्याचा थोडा हलका कलर चेंज होतो, त्यामुळे तळताना छान सोनेरी रंगावर तळा. आता याच्यावरती आपण थोडी थोडी लाल मिर्च पावडर टाकून घेऊयात आणि थोडीशी काळी मिरी पूड टाकूयात. तुम्हाला आवडत असेल म्हणजे तुम्ही खात असाल तर याच्यावर थोडीशी जिरा पावडर किंवा चाट मसालासुद्धा टाकू शकतात, जर तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर. तर मी साईडने सुद्धा आणखीन थोडं थोडं दही टाकून घेतले आणि साईडने लाल मिरची पावडर आणि काळी मिरी पावडर टाकून घेतली आहे. तर इथे मी वरून थोडीशी कोथिंबीर ठेवली आहे गार्निशिंगसाठी. तर झटपट आपला इथे दहीवडा तयार आहे. तर बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा हा चमचमीत आणि पोटभरीचा दहीवडा झालेला आहे. तर तुम्हाला सुद्धा तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर नवीन काहीतरी डिश म्हणून तुम्हीही नक्की या नवरात्रीमध्ये ट्राय करू शकतात.
आणि बनवायला तर किती सोपे आहे पाहिलंच आहे. छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवायचं. जसं की पीठ जेव्हा आपण वाटून घेणार त्यावेळेस यामध्ये पाणी खूप कमी टाकायचं आहे, लागलं तरच पाणी टाकून घ्या. वडे चांगले सोनेरी रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. गोड पाण्यामध्ये हे वडे फक्त 7 ते 8 मिनिटच भिजवून घ्यायचे आहे. जास्त वेळ जर ठेवलं तर ते वडे पाण्यामध्ये सगळे तुटून जातील. तर छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत आणि नक्कीच तुम्ही या नवरात्रीमध्ये ही रेसिपी करून पहा. तुम्ही जर ही रेसिपी बनवली तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हे दहीवडे कसे बनले होते. तर माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तुमच्या फ्रेंड्ससोबत, नातेवाईकांसोबत ही रेसिपी शेअर करायला विसरू नका आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे रोजच्या रोज तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर आपण भेटूया अशाच पुढच्या भन्नाट साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.